नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने अगदी कच्च्या बटाट्यापासून चेहऱ्यासाठी फेस पॅक कसा बनवायचा.
आज
कारण चेहऱ्यावरती आलेली जी काही काळी वर्तुळं असतील किंवा मग वांगाचे डाग असतील तर या सगळ्या समस्यांपासून, काळी त्वचा असेल त्यापासून उजळपणा मिळवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा या सगळ्या tips आहेत त्या खूप जास्त युजफुल ठरणार आहेत. घरगुती हा फेस पॅक आहे तो सुद्धा खूप जास्त युजफुल आहे, त्यामुळे सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल अशी आशा करते. व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर आपण इथे पहिली टीप बघतोय, ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे अगदी उन्हाळ्यासाठी.
उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरोघरी चटणी, लोणचे अशा प्रकारे किंवा मग काळं तिखट, मसाले या प्रकारे आपण सगळ्या वस्तू बनवून ठेवतो आणि या सगळ्या वस्तू वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी ज्या असतात आणि या उन्हाळ्यामध्ये बनवल्यामुळे मुळे याला कडकडीत ऊन देखील लागत असतं. तर मिरची कडकडीत उन्हात वाळवून आपण ही बनवलेली मिरची पावडर असते. तर इथे मी रेडीमेड आणलेली मिरची पावडर आहे. जरी घ घरगुती तुमची मिरची पावडर असेल आणि त्याला तुम्ही साठवून ठेवत असाल तर ती साठवून ठेवताना एक छोटीशी टीप मी तुम्हाला देणार आहे, ज्यामुळे मिरची पावडरला कधीही जाळी होत नाही किंवा मग मिरची पावडर खराब होण्याची अजिबात शक्यता राहत नाही. तर एक छोटासा उपाय करायचा आहे, अगदी तुम्हाला त्यासाठी खूप जास्त मेहनत, कष्ट किंवा पैसे खर्च करावे लागणार नाही आहेत. एक छोटासा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. यासाठी आपण काय करायचं आहे की एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि ही जी मिरची पावडर आहे बघू शकता गेल्या वर्षीची थोडीशी उरलेली आहे, त्यामध्ये हा जो दालचिनीचा तुकडा आहे तो मी ठेवलेला होता, त्यामुळे मिरचीला अजिबात जाळी आळी झालेली नाही आणि शेवटपर्यंत जे जोपर्यंत मिरची संप मिरची पावडर संपत नाही तोपर्यंत जशीच्या तशी राहते. त्याचा कलर देखील जसा आहे तसाच राहतो आणि त्याचा जो चव त्याची जी चव असते तर तीच चवसुद्धा याची अजिबात बिघडत नाही आहे. तर तुम्ही या पद्धतीने मिरची पावडर एकदा ठेवून बघा, जर तुम्हाला याचा फायदा झाला तर नक्कीच तुम्ही वारंवार याच पद्धतीने मिरची पावडर ठेवाल, कारण ही मिरची पावडर कितीही दिवस राहिली, अगदी वर्ष, दीड वर्ष किंवा दोन वर्ष तरी खराब होत नाही. तर ही छोटीशी एक टीप आहे सगळ्यांसाठी. जरी तुम्ही या पद्धतीने कुठल्याही प्लास्टिकच्या किंवा काचेच्या किंवा या चिनी मातीच्या बरणीमध्ये मिरची पावडर ठेवत असाल तरीसुद्धा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे दालचिनीचा आणि तो नंतर यामध्ये मिरची पावडर अशा प्रकारच्या भरणीमध्ये ओतून ठेवताना तळाशी जरी एखादा दालचिनीचा तुकडा ठेवला आणि वरती मिरची पावडर बन यामध्ये ओतल्यानंतर सेंटरला एखादा ठेवला तरीसुद्धा मिरची पावडर जशीच्या तशी राहते आणि उष्ण असे गुणधर्म आपल्या दालचिनीमध्ये असतात, त्यामुळे मिरची पावडरमध्ये जरासा सुद्धा ओलावा होत नाही आणि जरी वातावरण पावसाळ्याचं असेल तरीसुद्धा यामध्ये जाळी होण्याची शक्यता राहत नाही.
ठेवायचा आहे.
जिथे थोडासा जरी ओलसरपणा असतो तिथे या वस्तू खराब व्हायला त्या सुरू होतात, त्यामुळे यामध्ये ओलावा जरासाही निर्माण होऊ देत नाही आपली दालचिनी, त्यामुळे हा छोटासा उपाय नक्की करा या उन्हाळ्यामध्ये, नक्कीच तुम्हाला याचा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. आपल्याला पुढची टीप आहे ती बघायची आहे. जर तुम्हाला लस्सी ताबडतोब बनवायची असेल अगदी पाच मिनिटात, तर दही जे आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार वापरायचं आणि डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढायचं. त्यानंतर चवीनुसार साखर टाकायची, मिक्सरला फिरवायचं. दोन मिनिटात मिक्सरला फिरवलं की आपली लस्सी आहे ती तयार होते. तुम्ही साधी साखर न टाकता पिठी साखर वापरली तरी चालेल, किंवा मग मिक्सरला अगोदर साखर फिरवून घ्या, त्यामध्ये दही टाका, थंडगार दही, आणि त्यानंतर थोडंसं मिक्सरला फिरवा, लगेचच तुमची लस्सी तयार होते. पुढची आपली टीप आहे तीसुद्धा खूप जास्त यूजफुल आहे. आपल्याकडे बटाटा कधी भाजी बनवल्यानंतर कधी कधी शिल्लक राहतो आणि शिल्लक राहिलेला चिरून ठेवलेला बारीक फोडीचा बटाटा जर आपण तसाच ठेवला तो काळा पडतो. मग तो काळा पडू नये म्हणून काय करायचं, तर एका डब्यामध्ये असं पाणी घ्यायचं, त्यामध्ये बटाटा हा टाकून द्यायचा आणि पूर्ण बटाटा पाण्यात बुडला जाईल एवढं पाणी टाकायचं आणि हा बटाटा असंच ठेवून द्यायचा. रूम टेम्परेचरला जरी ठेवला यामध्ये यावरती असं झाकण लावून तरी पण चालेल, पण थोडंसं थंड हवेच्या ठिकाणी याला ठेवायचं, म्हणजे हवा तरी थंड व्यवस्थित लागली पाहिजे. किंवा मग हा डबा पाण्यामध्ये पुन्हा एखाद्या भांड्यात ठेवा किंवा मग फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्या. अगदी व्यवस्थित हा बटाटा पांढरा शुभ्र राहतो. अगदी एक दिवसात तुम्हाला लगेच करायचं नसेल, दुसऱ्या दिवशी करायचं असेल तरीसुद्धा थंडच राहतो आणि अगदी पांढरा शुभ्रसुद्धा राहतो. म्हणजे बटाटा वाया देखील जात नाही आणि सकाळचा बटाटा संध्याकाळी चिरलेला असेल तरीसुद्धा वापरता येतो. अशा पद्धतीने तुम्ही खिचडीला, बटाट्याच्या भाजीला देखील हा बटाटा वापरू शकता. पुढची आपली टीप आहे बटाट्याची आपल्याला घरगुती जी आहे ती फेस पॅक बनवायचा आहे आपल्याला घरगुती. तर हा घरगुती फेस पॅक बनवण्यासाठी आपण बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तुम्ही एक छोटासा बटाटा घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ धुवायचे आणि त्यावरची साल न काढताच आपल्याला त्याचा फेस पॅक बनवायचा आहे. सालीमध्ये सुद्धा असे विशिष्ट काही गुणधर्म असतात जे स्किनसाठी खूप जास्त यूजफुल आहेत. तर बटाट्यामध्येच ऑलरेडी ते गुणधर्म भरपूर आहेत की ज्यामुळे आपली आपली स्किन आहे ती खूप जास्त ग्लोईंग होते आणि त्यामध्ये त्वचेसंबंधी काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा दूर होतात. मिक्सरला फिरवताना यामध्ये पाण्याचा थेंबही घालायचा नाही आहे. अगदी फोडी ज्या आहेत त्या अशा व्यवस्थित फक्त करून घालायच्या, छोट्या छोट्या फोडी करून यामध्ये मिक्सरला फिरवून घ्यायच्या. म्हणजे असं छोटं याचा छान रस तयार होतो आणि हा रस चाळणीने असा गाळून घ्यायचा. असा गाळून घेतल्यामुळे काय होतं की याचा प्युअर रस आपल्याला एखाद्या वाटीमध्ये मिळतो. तर हा रस जो आहे ना हा आपण चेहऱ्याला लावायचा आहे. बघू शकता याचा रस आहे तो थोडासा ब्राऊन कलरमध्ये निघणार आहे, अगदीच व्हाईट असा निघत नाही. तर कारण याची साल असते ती थोडीशी ब्राऊन असते, त्यामुळे याचा रससुद्धा असा थोडासा ब्राऊन होतो. आता आपल्याला काय करायचं आहे की हा रस चेहऱ्याला लावण्या अगोदर दोन तीन स्टेप्स वापरायच्या आहेत. कोणत्या स्टेप आहेत ते सांगते मी तुम्हाला. आपल्या चेहऱ्यावरती जिथे वांगाचे डाग असतील, काळपटपणा असेल किंवा मग डोळ्याच्या आजूबाजूचे काळी वर्तुळं असतील तर ती पूर्ण कमी करण्यासाठी किंवा मग हातावर कुठे काळपटपणा असेल तर तो घालवण्यासाठी आपण हा उपाय छोटासा करू शकतो. कसा करायचा हा उपाय ते पण मी तुम्हाला सांगते. यामध्ये आपल्याला कापूस बुडवून ठेवायचा आहे. असा छोटासा तुकडा कापसाचा घ्यायचा, लंबगोल आकारामध्ये त्याला असं स्प्रेड करून यामध्ये भिजत ठेवायचा आणि आपल्याला हा बटाट्याचा रस किंवा ही वाटी उचलायची आहे आणि वाटी उचलून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये जरा वेळ ठेवली की नंतर हे पूर्ण थंड होऊन जाणार आहे. त्यामुळे थंड झालेलं हे जे मिश्रण आहे किंवा हे जे हा जो फेस पॅक आहे तो आपल्या चेहऱ्यावरती खूप छान पद्धतीने काम करतो आणि बटाट्याच्या रसामुळे आपल्या चेहऱ्यावरचा काळपटपणा खूप लवकरात लवकर दूर होतो. जर तुमच्या डोळ्यांच्या आजूबाजूला काळी वर्तुळं तयार झालेली असतील ना, तर ती लवकर तुम्हाला नाहीशी करायची असतील तर पंधरा दिव दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान मिळेल. पूर्ण वर्तुळं निघून गेलेले दिसतील. तर आठ ते पंधरा दिवस तुम्हाला हा उपाय करावा लागेल. किती वर्तुळे तुमच्या चेहऱ्यावर आहेत काळी किंवा मग ते किती डार्क आहे त्यावरती याचं म्हणजे किती दिवस वापरायचा हा फेस पॅक ते पूर्णपणे डिपेंड आहे. जास्तच काळे वर्तुळं असतील तर तुम्हाला तो फेस पॅक जास्त दिवस थोडासा वापरावा लागेल. तर माझेसुद्धा काळे वर्तुळं जे होते ते खूप जास्त डार्क होते आणि मला ते घालवण्यासाठी साधारण मला आठ दिवस लागले होते. तर या पद्धतीची तुमची जर काळी वर्तुळं असतील, बघा इथे मी अगोदरच हा थोडासा व्हिडिओ घेऊन ठेवलेला होता, तर पूर्ण हा व्हिडिओ नीट व्य व्यवस्थित केअरफुली बघितला तर ही वर्तुळं पूर्ण डार्क दिसत होती आणि ती वर्तुळं जर तुम्ही आत्ता बघितली तर ती वर वर्तुळं पूर्ण निघून गेलेली आहेत आणि अगदी क्लीन असा हा माझा चेहरा झालेला आहे. हा रिझल्ट जो आहे तो मी स्वतः अनुभव घेऊनच मग तुमच्यासोबत शेअर केला आहे, कारण याचा रिझल्ट जो आहे तो पॉझिटिव्ह आला पाहिजे, सगळ्यांना त्याचा फायदा व्यवस्थित झाला पाहिजे, म्हणूनच मी हा घरगुती फेस पॅक बनवलेला आहे. हा फेस पॅक जर तुम्ही बाहेर जाऊन एखाद्या पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट स्वतःवरती काही करून घेत असाल किंवा डॉक्टरांकडून, तर त्यासाठी भरपूर पैसे तुम्हाला मोजावे लागतात, खर्च करावे लागतात आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट किती चांगला मिळेल हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. म्हणून नॅचरल पद्धतीने अगदी घरगुती साहित्यामध्ये जर तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायचा असेल काही, तर नक्कीच बटाट्यापासूनच तुम्ही हा फेस पॅक बनवा. आणि फ्रीजमध्ये हे पंधरा मिनिट मिश्रण मी ठेवलं होतं. पंधरा मिनिटानंतर आपल्याला हा कापूस घ्यायचा आहे. फ्रीजमधून वाटी काढून घ्यायची, कापूस पिळून घ्यायचा थोडासा आणि थोडं थोडं मिश्रण कापसामध्ये राहिलं पाहिजे, कारण ते स्किनमध्ये मुरलं पाहिजे म्हणून. तर आपल्याला ते कापूस असं घेऊन डोळ्यांवरती असं लावायचं, जेणेकरून काळी वर्तुळं वरच्या बाजूची आणि खालच्या बाजूची दोन्ही निघून जातील. डोळे बंदच ठेवायचे आणि हे लावल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास तरी आराम करायचा आहे, जेणेकरून आपल्याला हे थंड असा थंडावा आपल्या स्किनमध्ये उतरला जातो. शिवाय यामध्ये जे पाणी आहे किंवा कापसामध्ये जे मुरलेलं पाणी आहे ते प्युअर बटाट्याचा रस आहे, तर तो पूर्ण आपल्या स्किनमध्ये जर गेला तर ती काळी वर्तुळं नाहीशी होण्यास मदत होते आणि त्यामुळेच आपल्या डोळ्याची काळी वर्तुळं पूर्ण कमी होतात. हा उपाय आठ दिवसात जरी तुम्ही करून बघितला तरी भरपूर फरक दिसेल. त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर कितीही काळे डाग असतील ते सुद्धा नाहीसे होतील. पिंपल्सचे कधी कधी डाग असतात आपल्या चेहऱ्यावर ते सुद्धा नाहीसे होतात. एकाच दिवसामध्ये भरपूर फरक जाणवतो. त्यामुळे एकदा जरी तुम्ही करून बघितला हा उपाय ना तरीसुद्धा तुम्हाला हा फेस पॅक करण्याची वारंवार इच्छा होईल आणि तुम्ही तो फेस पॅक नक्की करालसुद्धा, कारण बाहेर जे महागडे फेस पॅक मिळतात त्यामुळे रिझल्ट जो आहे तो अगदीच अशा प्रकारचा मिळतो असं मला वाटत नाही. नक्कीच तुम्हाला हा फेस पॅक जो आहे तो खूप जास्त युजफुल ठरेल. एकदा मी चेहऱ्यावरती हा फेस पॅक लावून घेतला, त्यानंतर पूर्ण जो काही हा बटाट्याचा रस आहे तो पूर्ण चेहऱ्याला क्लीन करण्यासाठी सुद्धा वापरलेला आहे. तर मानसुद्धा याने व्यवस्थित क्लीन होते. जर तुमच्या मानेवरती ब्लॅकनेस असेल, काळपटपणा असेल तो घालवण्यासाठी सुद्धा तुम्ही या छोट्याशा बटाट्याच्या रसाचा वापर करा. फक्त याला लावण्यासाठी कापूस वापरा, जेणेकरून आपल्या स्किनवरची जी काही ब्लॅकनेस आहे, डर्ट आहे, डस्ट आहे तर ती पूर्ण निघून गेलेली आपल्याला यामध्ये दिसते आणि काप कापूस काळा दिसतो आपल्याला लगेचच, कारण यामध्ये खूप जास्त पॉवर आहे आपल्या स्किनवरती असलेली डस्टिंग किंवा मग ब्लॅकनेस काढण्याची. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला क्लीन करताना हा छोटासा उपाय जर केला तर पॉझिटिव्ह रिझल्ट नक्की मिळेल. आणि जर तुम्हाला याचा फायदा झाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा किती युजफुल ठरला किंवा तुम्ही वापरला की नाही आणि वापरल्यानंतर याचा रिझल्ट कसा मिळाला ते. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघत आहात ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर नवीनच माझा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. समोर घंटी आहे, घंटीचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा. ऑलवर क्लिक केलं की काय होईल की आपल्या चॅनलवर जे प्रत्येक व्हिडिओ येतात तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. फायनली माझा चेहरा अशा प्रकारचा झालेला आहे. आठ दिवसानंतर डोळ्याच्या आजूबाजूची काळी वर्तुळं पूर्ण निघून गेलेली आहेत. आणि यानंतर मी तुम्हाला दाखवते, प्रत्येक वेळी जेव्हा आपण स्किन साफ करून घेतो तेव्हा हा बटाट्याचा रस एवढा काळपट होतो की पूर्ण यामध्ये जी आपल्या स्किनवरची डस्टिंग असते तर ती पूर्ण क्लीन झालेली असते, त्यामुळे हा बटाट्याचा रस पूर्ण काळा झालेला तुम्हाला दिसेल. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे हातावरती काळपटपणा असेल तर तो बॅक साईडचा काळपटपणा म्हणजे बा हाताच्या बॅक साईडला असा काळपटपणा असतो बघा, तर बोटांवरती असेल, हातामध्ये असं, हाताच्या वरती स्किनवरती कुठे असेल तो पण याने पटकन जातो. त्यामुळे नक्कीच हा उपाय तुम्ही तुमच्या कुठल्याही हाताच्या पायाच्या पोर्शनवरती सुद्धा करू शकता, जिथे काळपटपणा असेल, गोटे पायाचे गोटे असतील किंवा मग हाताची बोटं असतील किंवा मग मनगट असेल, कोपर असेल, तर या ठिकाणी सुद्धा काळपटपणा असतो आपल्या हातांना. तर या प्रकारे तुम्ही या बटाट्याचा रसाचा वापर करून बघा. तर हा घरगुती फेस पॅक तुम्हाला आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ युजफुल वाटत असतील किंवा मग आवडत असतील तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
करायचा.